नाही खरं आहे की गणपतीला आणि दिवाळीला आम्ही तर प्रस्ताव पाठवला होता की दिवाळीसाठीचा सा सुद्धा आणि गणपती गणेशो गणपती जे आणि गणेशोत्सव येतात त्यावेळेला हे दोन्ही जे आहेत या बाबतीमध्ये निर्णय घ्यावेत म्हणजे मग हे सगळे जे आहे काय टेंडर वगैरे आमक नेमकेच्या सगळे जे आहेत पोच करण्याच्यासाठी जे आहे वेळ मिळेल परंतु फायनान्स नाही जे काय या वेळेला त्यांनी सांगितलं काही शक्य होत नाही त्यामुळे त्याने गणपतीलासुद्धा दिले नाहीत आणि मग दिवाळीसुद्धा मी त्याच्यातच म्हटलं होतं कारण कारण गणपती झाले की दिवाळी तावडतो फार लवकर येते आहे त्यामुळे दोन्हीचं आपण एकत्रच एकत्रित निर्णय घ्यायला पाहिजे आहे आणि साधारणपणे त्याला खर्च येतो म्हणजे एक साडेचारशे पाचशे कोटी रुपयेपर्यंत त्यातले शंभर रुपये आपण घेतो परत त्यांच्याकडून प्रत्येकाकडून त्यामुळे साडेतीनशे कोटी रुपयेपर्यंत एक आनंदाचा शिधा द्यायला कमी जास्त असा खर्च होतो पर परंतु याला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही मला स्वतःला कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला पस्तीस चाळीस हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच ह्या गोष्टीचा फटका बसतो आता त्याच्यामध्ये आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्यालासुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहेत निधी द्यावा लागणार आहे त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढा ताण निश्चितपणे होत राहणार आहे आणि म्हणून काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला या काही करता येणं शक्य नाही ही योजनाच बंद होईल अशी एक चर्चा आहे खरच हे असं होऊ शकतं का आगामी काळामध्ये तुम्हाला काही कल्पना नाही पुढे आता पुढच्या ज्या वेळेला एखादा जो दुणा काही कार्यक्रम येईल त्याला काय परिस्थिती असेल निधीची फायनान्सची ते आताच मी सांगू शकणार नाही

पाच पाच हजार रुपये जे अडचणी ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलं आहे त्यांना देत आहेत आणि बाकी जे पंचनामे वगैरे करून जे आहेत भारत सरकार आणि काही प्रमाणामध्ये पैसे भारत सरकार निश्चितपणे मदत करणार आणि बाकीचे मग आपल्यालाच ते करावं लागेल आणि शेतकऱ्यांना अगोदर त्यांचे प्रश्न आपल्याला सोडवावे लागतील असेल त्याच्यानंतर आता हे वाटप असेल ह्या सगळ्या योजना कुठेतरी बंद होत चालत असं म्हणायचं घेतलेले निर्णय नाही हे खरं आहे की शिवभोजन थाळीसाठी सुद्धा त्याच्या निधीसाठी आम्हाला फार म्हणजे प्रयत्न करावे लागतात कर शिवभोजन थाळीचे सुद्धा वर्षाला एकशे चाळीस कोटी रुपये एकशे चाळीस कोटी रुपये वर्षाला दोन लाख लोकांना प्रतिदिवस जर जेवण दिलं तर तेवढे पैसे लागतात परंतु आतापर्यंत जे आहेत फक्त सत्तर कोटी रुपये मंजूर झालेले आहेत आणि त्यातल्या काही सगळेच पैसे काही मिळाले तसं काही मला काही वाटत नाही आणि ही मंडळी जे आहे सगळे भोजनवाले ही अतिशय गरीब मंडळी असतात ते काही मोठ्या मोठ्या बिल्डर सारखे वर्षभर थांबला दोन था वर्ष थांबला असं काही होत नाही हातावरचं पोट असतं त्यांच्या त्यामुळे त्यांच्या तक्रारी जास्त येत असतात या निधीच्या बाबतीमध्ये आम्ही आमचं काम करत असतो पैसे मागत असतो पण पुढे पुढे काय करायचं आहे ते अजून काही स्पष्ट झालेलं नाही पण त्याचा मंत्रिमंडळामध्ये निर्णय घ्यावा लागेल की हे काय करायचं आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या आता पुढचं मी काय सांगू की आपलं उत्पन्न किती वाढत आहे आणि मग खर्च आपण किती करू शकतोय हे ये सांगता येणं कठीण आहे पर पर, परंतु आप एक एक आहे की सगळ्याच डिपार्टमेंटला निधीची कमतरता निर्माण झालेली आहे आपण जर हे मागे मी पाहिलं होतं आपलं काय तुमचं पीडब्ल्यूडी आणि इतर दिली का दिली हो था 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 आ, आपन, ते काही पैसे आता दिले असतात त्यांना नऊ हजार कोटी दिली तरी म्हणतात चौऱ्याऐंशी हजार कोटीचा बॅकलॉग होता आणि मंत्रिमंडळात सुद्धा चर्चा झाली की काम देतो आपण त्या कंत्राटदारांना मग ते काम नाही करत कारण सांगतात ते पूर्वीचे पैसे दे आम्हाला अगोदर अडचणी निर्माण आहे ते असं असं आता अजयदा पण सांगितलं पैशाचा सोम काही करता येत नाही त्याप्रमाणे असे पैसे ज्यादा वाढले तर मग कुठे ना कुठेतरी ओढा होणार राज्याची घडी ही विस्कटते आहे का कुठेतरी येणारी रक्कम आणि खर्च याचा मी काय अर्थतज्ञ नसल्यामुळे मला ती आर्थिक घडी विस्कटते की नाही त्याच्यावर अधिक काही बोलणं जरा कठीण वाटतंय रोहित पवारांनी टीका केली म्हणतात निवडणुका सर्व मतदार मरो अशा पद्धतीचं वागणं सरकारचं आहे आणि जे महागड्या घाद्या वापरतात त्यांच्याकडे ज्या आनंदाच्या शिधा योजनेसाठी पैसे नाहीत का अशी टीका केली असं आहे आनंदाचा शिधासाठी पैसे नाहीत याच्यावर टीका करणं वेगळं कारण विरोधी पक्ष नेत्यांचं ते काम आहे तू सगळ्यांच्या जरी गाड्या विकल्या सगळ्या मंत्र्यांच्या तरी तेवढे पैसे होणार आहेत का कुठे आपण काय उदाहरण देतो हे पण महत्वाचं आहे बाकी ठीक आहे की आनंदाच्या शिधाला तुम्ही पैसे देत नाही एवढा पुरतं बोलणं त्याच्यावर टीका करणं त्याच्याबद्दल माझं काय म्हणणार नाही कारण तो त्यांचा अधिकार आहे विरोधी नेता भुजबळ आणि फडणवीस टोळीतील नवीन पिढू हा विजय वट्टीवार आहे विजय वट्टीवार आणि भुजबळांची गुप्त भेट फार्म हाऊसवर एका झालेली आहे अजित पवार एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांना भुजबळांपासून सावध राहावं असं मनोज जरांगी म्हणतात काय झालं मनोज जरांगे असं म्हणताय यांनी आहे पवार यांची नाशिक फार्म हाऊसवर बैठक झाली त्यामध्ये भुजबळ म्हणाले की मला अजित पवार यांनी होतं मात्र वडेट वडेट्टीवार ओबीसी आंदोलन तुम्ही हातात घ्या ज्या बाळासाहेबांना भुजबळ यांनी जेलमध्ये टाकलं होता तेच भुजबळ अजित पवार यांना संपवते

ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांनी कुणाला भेटू शकतात त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काही कारण आहे आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगणमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार हे कसं काय त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते बोलतात तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो काय आणि आता आपणही त्याला काय येणार एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही तो काही मराठ्यांचा लिडर नाही मराठ्यांचे खूप लिडर आहेत मोठे मोठे सगळे सगळेच म्हटलं तर यशवंतरावांपासून सगळे अनेक मराठ्यांचे लिडर होऊन गेले आणि आता सुद्धा आहेत शरद पवार आहेत अनुभदा पवार आहेत एकनाथराव शिंदे आहेत त्याच्यानंतर अशोक चव्हाण आहेत पृथ्वीराज चव्हाण आहेत असे अनेक कितीतरी निघतील नवीन नवीन पण आता निघालेले आहेत रोहित पवार सारखे नवीन ते सुद्धा अपकमिंग आहेत असे कितीतरी आहेत ना की ज्यांचा काहीतरी अभ्यास आहे परंतु या सगळ्यांनी सुद्धा किंवा या मराठा म्हणून असलेले जे नेते आहेत की जे मुख्यमंत्री राहिले किंवा नेते म्हणून राहिले आजही आहेत पुरेपूर होते पण त्यांनी नेहमी महाराष्ट्रातील सर्व घटकांना बरोबर घेऊन जाण्याचाच ध्यास धरलेला होता आणि काम केलं होतं आणि त्याबद्दल सुप्रीम कोर्टाने त्यांना शाबासकी दिलेली आहे की मराठा मुख्यमंत्री असताना सुद्धा तुम्ही हा विचार केलेला नाही कारण मराठा समाज हा सामाजिकदृष्ट्या मागास नाही म्हणून त्याला घेता येत नाही हा दृष्टिकोन त्यांनी ठेवला आणि म्हणून त्यांना दिलं नाही आता हे अशी सगळी मंडळी आहेत ना हा लिडर कुठला आहे हा कसला नेता ह्या त्या ठिकाणचे काही वाळू चोर ते दारूचे धंदे करणारे असे काही लोक आहेत ते त्याच्या आजूबाजूला असतात आणि ते पैसा खर्च करत तेवढ्या माणसं वगैरे घेऊन येणार तेवढ्यांचा तो लिडर आहे नेता आहे तो काही महाराष्ट्राचा मराठा समाजाचा नेता नाही त्याचा काही अभ्यासही नाही मी आता नावं घेतली नारायण राणे आहेत ना सगळी मंडळी त्यांचा जो अभ्यास आहे काय याचा अभ्यास आहे मागे सांगितलं निवडणुकीला आम्ही उभा राहणार सगळीकडे हा थोडे गोळा केले सगळ्यांचे लोक त्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून द्या माझ्याकडे आणून बस काय झालं आणि शेवटलं सांगितलं नाही उभं राहणार सगळीकडे जाणार म्हणलं आलो कुठे फक्त येऊ लागलं माझ्याकडे ते पण मी त्याला तोंडावर पाडून टाकलं चेक करून टाकलं दोन दिवस काय टाकत असं आहे ना की आपल्याला सुद्धा ज्या एखादा विषय नसतो त्या दाखवायला त्यावेळेला ठीक आहे कधी कधी -कद वापरायला हरकत नाही आज आहेत आम्ही पाच रिट्स जे आहेत दाखल झालेले आहेत आणि मला असं वाटतं दहा पंधरा मिनिटात कदाचित त्याच्या सुनावणी हायकोर्टामध्ये जी मुख्य सचिवांसमोर मुख्य न्यायाधीशांसमोर त्यांच्या बेंच समोर हे पाच जे आमच्या रिट्स आहेत त्यात सुनावणीला तेथील असं वाटतं अजित पवारांना संपवण्याचा तुम्ही प्रयत्न करताय त्यातला संपवणार मी मी काय संपवणार अजित पवारांना संपवणार कोणी संपवू शकत नाही अजित पवार बरं असं आहे तुम्ही सांगाल अहो अजित पवारांना पण माहिती आहे पवार साहेबांना पण माहिती आहे पस्तीस वर्षापूर्वी शिवसेना सोडून आलो तेच पुणे मंडल आणि ओबीसी मागासवर्गीय यांच्यासाठी आलो आणि ते काम माझं पहिल्यापासून सुरू आज आहे का पहिल्यापासून आहे नवीन काय त्याच्यामध्ये त्याच्यामुळे काही वेळा त्रास होतो काय वेळेला म्हणजे नुकसानच जास्त होतं पेक्षा <laughs> त्यामुळे तो काय पक्षामध्ये कोणाला संपवण्याचा वेळ हा आतला धंदा मी कधीही केला नाही ओबीसी बैठक आहे दोन हजार आणखी पुढच्या टप्प्यात आता असं आहे की त्यांनी सगळ्यांना बोलवलं आणि त्यांना असं वाटलं की वा, त्यांना कोणीतरी सांगितलं मुख्यमंत्री की हे जर तुम्हाला त्यांनी समजावून सांगितलं आपण सगळ्यांना काय काय आहे ते त्यांना जर आपण खात्री दिली तरी मोर्चे वगैरे जे काही इतर काय निघणार नाही असं त्यांना कोणीतरी सांगितलं असतं सा, त्यांनी ती मिटिंग त्या दिवशी घेतली सगळ्यांना बोलवलं आणि सगळ्यांना सांगितलं की आम्ही हे करणार नाही आम्ही याची चौकशी करू जे काही टॅम्परिंग केलेले आहेत कुठे जे ओवर वगैरे त्याची चौकशी करू जे खोटे सर्टिफिकेट दिले जातील त्यांना सजा करू वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलं आणि आम्ही आमच्या पद्धतीनं आणि इतर लोकांनी सुद्धा वडिवार सेत सगळे त्यांच्या पद्धतीने सांगितलं अडचणी काय काय आहेत आणि काय काय त्याचे अर्थ कसे काय पुढे निघू शकतात आणि ते कसं भटक्यामुक्त आणि मागासवर्गीयांना सगळं ओबीसीनं कसं ते अडचणीचं आहे पुढे बारा आतापर्यंत जे आहेत आत्महत्या झालेल्या आहेत केवळ एक महिन्यामध्ये बारा आत्महत्या ते चिठ्ठ्या लिहून की आमच्या मुलांचं आमचं आता भविष्य संपलं त्यांचं शिक्षण नोकरी आता काही होणार नाही म्हणून आम्ही आत्महत्या करतो अशा चिठ्ठ्या लिहून ते जात आहेत आम्ही तेच त्यांना सांगितलं की हे झालं हे बरोबर झालेलं नाही एक तर जे आहे त्याला काय कायदेशीर आपल्याकडे जे काही कायदा डिपार्टमेंट आहे त्याला आपण काही दाखवलं नाही त्यातले शब्द काही गाळायचे होते पात्र वगैरे ते गाळल्यात ते पण आपण कायदा खात्याला दाखवले नाहीत लॉ ज्युडिशरीला आपलं डिपार्टमेंट आहे कुठेही फाईल त्याची नाही त्याच्यावर काही माहिती घेतलेली नाही कसं काय आपण असे आर काढतो आहोत आणि हे जार काही का साधे आहेत का आज वर्षानुवर्ष लोक त्याच्यासाठी भांडत आहेत लोकांचं बलिदान दिलेलं आहे गेलेलं आहे मराठा समाजाला आरक्षण द्या असं आमचंही म्हणणं आहे त्यानुसार त्यांना दिलेलं आहे दहा टक्के आरक्षण जे त्यांना ज्यांना नको आहे त्यांना ईडब्ल्यू एस सुद्धा आहे बरं दुसरं म्हणजे मी नेहमी सांगतोय की मराठा शैक्षणिकदृष्ट्या मागास नाही तो कदाचित आर्थिकदृष्ट्या असेल कदाचित म्हणजे सामाजिकदृष्ट्या मागास नाही आहे तो शैक्षणिकदृष्ट्या मागास आहे किंवा आर्थिकदृष्ट्या मागास आहे असं मान्य करून सरकारनं सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत ज्या ओबीसी ना मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टी त्यापेक्षा जास्त कमी नाही या सगळ्या गोष्टी त्यांना दिलेल्या आहेत आणि आरक्षण पण दिलेलं आहे तर त्याच्यामुळे तरी सुद्धा जे आहे मग सांगितल्याप्रमाणे जे प्रज्ञावंत असे जे मग मराठा समाजाचे नेते आहेत महाराष्ट्रात ते काही बोलत नाहीत कारण त्यांना माहिती आहे की हे जो काही बोल करतो आहे हे फार चुकीचं आहे पण तो करणार काय आता हे दादा लोक जे आहेत मग सांगितले पण दारोवाले वाळू आले ते लोक गोळा करून आणतात दादागिरी करतात लोकांना मारतात तिकडे भटक्या उमलतात ओबीसीच्या लोकांना कितीतरी लोकांना मारलं सुद्धा त्यांनी गाड्या जाळत आहेत त्यांच्या हे कधीही मराठा समाजाचे जे नाव घेतलेली जी नेते मंडळी आहेत त्यांनी कधीही केलं नाही राज्यामध्ये आयुष्यामध्ये इथे नाही असं आहे ना कारवाई है दादागिरी जेवढी मोठे आहे त्याच्या पुढे जर आम्ही एका एका तासामध्ये दोन दोन जी आर बदलतो हो सरकार त्याचा परिणाम खाली होतो अधिकाऱ्यांवर तासामध्ये हे शब्द बदला का बदलावड काही विचार नाही काही त्याचा परिणाम जो आहे हा अधिकाऱ्यांवर होतो शेवटी म्हणून आम्ही त्या दिवशी सगळ्यांना सांगितलंच होतं आज तुमचं सरकार आहे मोठ्या चांगल्या संख्येनं तुम्ही बाकीची मंडळी बोलली की मोठ्या संख्येने तुम्ही बसलेला तिथे ओबीसी तुमचा डीएनए आहे ओबीसीने तुम्हाला तुम्हा मतदान चांगलं केलं पण आता असं होत असेल तर पुढे अडचण होईल याची काळजी आपण घ्यायला पाहिजे सगळ्यांनी सांगितलं दुसरा प्रश्न आहे पाचवी भेट झाली संजय राव आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची आणि संजय राव म्हणतात की ती घट्ट होते आता पाचवी झाली दिवाळीच्या वेळ आणखीन एक होईल नक्कीच निश्चितपणे आपल्याला वाईट वाटायचं काय कारण आहे दोन भाऊ जर एकत्र येत असतील काय सगळं कुटुंब एकत्र येत असेल काय वाईट वाटायचं कारण आहे मी तर मागेच सांगितलं अशी जी दुभंगलेली कुटुंब आहेत राजकारणाने ती सगळी एकत्रित यावी काय हरकत आहे बोलला अजितदादा ते सुद्धा साहेबांकडे जातात घरी जातात त्या दिवशी तुम्हीच सांगितलं की कुठेतरी एक तास बी चव्हाण गेले चर्चा केली काय हरकत आहे अशा काय आहोत काय आम्ही एकमेकाचे ते तर जे आहेत बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेले लोक आहेत दोघं पण आणखीन सगळे लोक आता आम्ही पण त्यांच्या झालो परंतु आज ते एकत्र येत असतील तर काही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यासारखं काही नाहीये हे काय निश्चितपणे त्याची थोडीफार ताकद इकडे तिकडे वाढेल परंतु शेवटी जे आहे महायुतीचा महापौर बसेल ते मी तुम्हाला खात्री देऊन सांगतोय एकत्र आल्यामुळे शिंदेची ताकद आहे ती महायुतीची ताकद आहे आणि महायुतीची ताकद आहे ती फडणवीस शिंदे अजितदादाची ताकद आहे त्यामुळे सगळी ताकद जी आहे तिघांच्याही पाठीमागे उभी आहे असं असतं बघा आम्ही लोकसभा विधानसभेला आम्ही एकत्रित येतो बरोबर त्या वेळेला बाकीची कार्यकर्ते मंडळी असतात त्यांना कुणाला तरी नगरसेवक व्हायचंय कुणाला तरी जिल्हा परिषदेवर जायचंय आणखी कुठे जायचंय ग्रामपंचायतीमध्ये कुठे जायचंय त्यांना सुद्धा अपेक्षा असतात की आम्ही सुद्धा आज ना उद्या हो हळूहळू पुढे जाऊ आणि म्हणून ते वाट बघत असतात की आता आम्हाला संधी मिळाली पाहिजे आणि मग अशा वेळेला अनेक काही ठिकाणी एकत्रित लढतात काही ठिकाणी जे आहेत मग आपापल्या पद्धतीने लढतात म्हणून आता सांगतातच आहेत ना खाली सगळे लोक अनेक लोक सांगायला लागले विरोधी पक्षातले सुद्धा की आम्ही जे आहे त्या खालच्या लोकांना जे आहे अधिकार देणार आहोत की तुम्ही तुमच्या पद्धतीनं कोणाशी समजोता करायचा कसे लढाय ते तुम्ही ठरवा हे आपण त्यांना स्वातंत्र्य देतो तर सगळ्याच ठिकाणी युतीमध्ये लढाई होईल असं नाही मग काही ठिकाणी त्याला मैत्रीपूर्ण अमो असं नाव दिली जाणार आणि त्या लढाया होणार तशा असं स्पष्ट म्हणायचं हे बा मी सांगितलं काही ठिकाणी तिकडे काय विरोधी पक्षात काय आणि इकडे काय काही ठिकाणी या ज्या आहेत वेगवेगळ्या काही ठिकाणी अशा मैत्रीपूर्ण लढाया होतील देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका